नमस्कार. दिव्यांग प्रमाणपत्राचे फायदे, सोयी सुविधा याबद्दल माहिती घेऊया. दिव्यांग व्यक्तींकडे युनिक डिसॅबिलिटी ID card असेल त्यांना पुढील सुविधांचा लाभ मिळू शकतो. 1. संजय गांधी पेन्शन योजना. 2. 5% ग्रामनिधी. 3. बस प्रवासात 40 ते 80% दिव्यांगत्व असणाऱ्या 75% भाडे सवलत आणि 81 ते 100% दिव्यांगत्व असलेल्यास 75 व त्यांच्या सोबतीस 50% भाडे सवलत. 4. रेल्वे प्रवासात दिव्यांग व्यक्तीस 75% आणि सोबतीस 50% सवलत. 5. मतिमंद, सेरेब्रल पाल्सी, बहुविकलांगसाठी निरामय विमा योजना. 6. घरकुल योजनेत प्राधान्य. 7. दिव्यांग परीक्षार्थींना कोणत्याही परीक्षेत ताशी 20 मिनिटे अतिरिक्त कालावधी. 8. सरकारी नोकरीत तसेच पदोन्नतीत 4% आरक्षण. 9. कोणत्याही सरकारी कल्याणकारी योजनेत 5% आरक्षण. 10. दिव्यांग वित्त महामंडळाकडून व्यवसायासाठी 6% व्याजदरात 5 लाखापर्यंत कर्ज पुरवठा. 11. दिव्यांग व्यक्तींच्या लग्नासाठी प्रोत्साहनपर 50,000 रुपये अनुदान. 12. दिव्यांग साहित्यासाठी ADIP योजना. आणि 13. विधी सेवा प्रशिक्षण यांच्याकडून कायदेविषयक मोफत सल्ला किंवा मार्गदर्शन. धन्यवाद.